देवळाली कॅम्प येथील धोंडी रोड जवळील शिंगवेबहुला बार्न्स स्कूल रोडवर असणाऱ्या रस्त्यावर गुरुवारी सायंकाळी तब्बल २ बिबटे रस्ता ओलांडताना दिसून आले. याबद्दल जागरूक नागरिकांनी सांगितले की या परिसरात बिबटे कायम असतात. या भागात वनविभागाचे कायम दुर्लक्ष आहे. तसेच देवळाली कॅम्प येथील खंडोबा टेकडी ते सेंट पॅट्रिक शाळेशेजारी डेअरी फार्मचे मोकळे शेत असून या जागेवर मंगळवारी सायंकाळी एक दुचाकी स्वाराने बघितलं की यामुळे या परिसरात अजूनच भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. तसेच लॅम रोड श्री महालक्ष्मी मंदिरजवळ सकाळी पहाटे 5 वाजता बिबट्या दिसल्याने या परिसरात पिंजरा लावण्याची मागणी नागरिकांनी केलेली आहे. वडनेर येथे 7 दिवसांपूर्वी घरासमोरून बिबट्याने 3 वर्षीय आयुषला उचलून नेल्याची घटना घडलेली असताना लॅमरोड नाका नंबर 6 पासून पश्चिमेकडे असणाऱ्या महालक्ष्मी मंदिराजवळ हरिलक्ष्मी या नावाने असलेल्या बांधकाम संकलनात बिबट्या आल्याने अचानक सर्व कुत्रे भुंकून ओरडून पळून जात असताना कैलास हांडोरे आणि राजाराम जाधव हे दोघे महालक्ष्मी मंदिरात येत होते. त्यांनी त्या सोसायटीच्या गेटच्या आत सोसायटीमध्ये बिबट्याला बघितलं आणि या सोसायटीच्या मागे विहित गाव मथुरा रोडचा हंडोरे मळे परिसर आहे. बिबट्या सावध शोधत थेट नागरी वस्तीत येत असल्याने वनविभागाने हरिलक्ष्मी सोसायटी मागील भागात पिंजरा लावण्याची मागणी हरी हांडोरे, विलास हांडोरे, सुदाम झनकर, गणेश मोगल, विकास हराळे, संजय हराळे, भारती आडके, ज्योती गाडवे आदी स्थानिक रहिवाशांकडून करण्यात येते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी पुरुषोत्तम कांडेकर, नाशिक देवळाली भगूर परिसर.